संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येचे फोटो समोर आलेले आहेत. देशमुखांच्या क्रूर हत्येचे थरकाप उडवणारे 10 फोटो समोर आलेले आहेत. राज्याला हादरवणारा या हत्येचा घटनाक्रम भयावह असल्याचं या फोटोंच्या माध्यमातून दिसून येत आहे. समाज माध्यमांमध्ये हे फोटो व्हायरल झालेले आहेत. मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे पडसाद ठिकठिकाणी या हत्येनंतर उमटताना पाहायला मिळाले आहेत. मात्र आता या घटनेचे फोटो समोर आल्यानंतर मात्र महाराष्ट्रामधून आक्रोश केला जातो आहे. आज बीड बंदची हाक देखील देण्यात आलेली आहे. संतोष देशमुख यांची हत्या ज्या प्रकारे निर्घृणपणे करण्यात आलेली आहे, या हत्येचे भयावह फोटो देखील आता समोर आलेले आहेत. तर कोणकोणते फोटो समोर आले आहेत आता आपण पाहतोय. पहिल्या फोटोमध्ये जनावराप्रमाणे मारहाणीनंतर जयराम चाटे संतोष देशमुख यांची पॅन्ट काढतोय. फोटो क्रमांक 2 मध्ये त्याचवेळी आरोपी महेश केदार हा त्या दृश्याची सेल्फी काढताना खिदळतोय. तिसऱ्या फोटोत अमानुष मारहाणीनंतर देशमुख अर्धमेले झालेत. त्याचवेळी प्रतीक घुले देशमुखांच्या चेहऱ्यावरती लघुशंका करतोय. चौथ्या फोटोत सुदर्शन घुले हैवानी आवेशात फोटो काढतोय. पाचव्या फोटोत मारेकरी जयराम चाटे देशमुखांच्या अंगावरचा शर्ट ओरबाडून काढतोय आणि क्रूरतेने हसतोय. तर काही वेळापूर्वीच मनोज जरांगे हे धनंजय देशमुख यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. जरांगे यांच्याकडून देशमुख कुटुंबियांचं सांत्वन करण्यात येत आहे. हे फोटो समोर आल्यानंतर मनोज जरांगे हे धनंजय देशमुख यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. धनंजय देशमुख तसेच देशमुख कुटुंबियांचं सांत्वन त्यांच्याद्वारे करण्यात येत आहे. तर धनंजय देशमुखांच्या भावना समोर येत आहेत. आपल्याला दुःख सहन होत नाहीये, आई पुढे जाण्याची हिंमत होत नाहीये असं धनंजय देशमुख यांनी यावेळी बोलताना म्हटलेलं आहे. मनोज जरांगे यांनी नुकतीच धनंजय देशमुख यांची भेट घेतली आणि ही भेट होत असताना या भेटीदरम्यान त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. धनंजय देशमुख यांना दुःख अनावर झाल्याचं आपण पाहिलंय. त्यांना हुंदके आवरत नव्हते. ज्या पद्धतीने ही क्रूर हत्या करण्यात आली त्या हत्येनंतर केवळ या हत्येचं रूप ऐकून एवढा त्रास होत होता, ते फोटो आता समोर आलेले आहेत आणि त्यानंतर वास्तव काय घडलं असेल याच्या कल्पनेने संपूर्ण महाराष्ट्र हळहळतोय आणि आता धनंजय देशमुख यांच्या कुटुंबाची प्रतिक्रिया देखील समोर येते. दुःख अनावर झालेलं आहे. मनोज जरांगे त्यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत आणि मनोज जरांगे यांच्याकडून देशमुख कुटुंबियांचं सांत्वन करण्यात येत आहे.
संतोष देशमुख यांची हत्या 9 डिसेंबर रोजी झाली होती. यानंतर या सगळ्या घटनेमधले 8 आरोपीपैकी 7 आरोपींना अटक देखील करण्यात आलेली आहे. अजून एक आरोपी फरार आहे. मात्र या घटनेची तीव्रता त्यावेळेस जितकी जाणवत होती त्याहूनही कैक पटीने अधिक तीव्रता ही ज्यावेळी आता हे फोटो समाज माध्यमांमध्ये व्हायरल होत आहेत त्यानंतर जाणवते आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. विजय, खरं तर संपूर्ण महाराष्ट्राला हळहळून टाकणारी अशी ही घटना घडलेली आहे आणि जी तीव्रता आपल्याला त्यावेळेस वाटत होती फक्त ऐकून, आता ते फोटो समाज माध्यमामध्ये व्हायरल झाल्यानंतर वास्तव काय घडलं असेल याची कल्पनाच न केलेली बरं असं वाटतंय.
नक्कीच जान्हवी, जर पाहिलं आपण तर फोटो जर बघितले तर डोळ्यात अश्रू येणारे फोटो जे आहेत ते आहेत. ही घटना घडली त्यावेळी जे आहे ते सुरुवातीपासून देशमुख कुटुंब जे आहे ते आरोपींना फाशी शिक्षा द्या असे म्हणताना आपल्याला पाहायला मिळत होतं. याच्या पडसाद जे आहे ते महाराष्ट्रभरमध्ये आणि याचे समर्थन करण्यासाठी याचे निषेध जे आहे ते महाराष्ट्रात मोर्चे देखील काढण्यात आले. मात्र जेव्हा आज माध्यमावरती हे फोटो मिळालेले आहे आणि या फोटो बघितले त्यावेळी या फोटोमधून जे आहे ते संपूर्ण ही घटना कशी घडली असेल याचा अंदाज जो आहे तो वर्तवला गेला आणि या अंदाज लावताच त्यांनी जे आहे ते प्रत्येकांच्या डोळ्यात जे आहे ते अश्रू जे आहे ते आल्याचे पाहायला मिळते, भावुक झाल्याचे आपल्याला यामध्ये पाहायला मिळत आहे. कारण अतिशय निघृणपणे जे आहे ते संतोष देशमुखांना यामध्ये संपवण्यात आलेले आहे आणि तो देशमुख यांना संपवत असताना जे आरोपी आहेत त्या आरोपीच्या डोळ्यावरती तोंडावरती एक हास्य असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि एवढी निर्घृणपणे ते हत्या करत होते तरी देखील त्या ठिकाणी त्या हसत असल्याचं आणि ते कुठेतरी एन्जॉय त्या खुनाचा करताना आपल्याला पाहायला या फोटो माध्यमातून दिसत आहे. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्राला काळीमा फासणारी ही घटना आहे आणि हे फोटो माध्यमावरती आले यामुळे
विजय, कोणताही सहृदय व्यक्ती हे फोटो बघून हळहळणारच.
जात आहे. मात्र आता
मात्र आता नुकतेच मनोज जरांगे हे देखील धनंजय देशमुख यांच्या भेटीसाठी गेलेले होते आणि आपण पाहिलंय त्या दृश्यामधून की धनंजय देशमुख यांना दुःख अनावर झाल्याचं पाहिलंय. अर्थात ते कोणालाही होणं स्वाभाविक आहे. मात्र यावेळी मनोज जरांगे आणि अर्थात धनंजय देशमुख यांनी काय प्रतिक्रिया दिली?
नक्कीच जान्हवी, जर पाहिलं तर त्या ठिकाणी जे आहे ते मनोज जरांगे पाटील हे देशमुखांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहे आणि तब्बल पाहत आहे, बोलण्याची हिंमत जी आहे ती होत नसल्याचं जरांगे यांनी म्हणलेलं आहे. आणि गेल्या क्षणी जे आहे ते धनंजय देशमुख जे आहे ते भावुक झाले आणि त्यांच्या गळ्यामध्ये पडून ढाय मोकळून त्या ठिकाणी जे आहे ते रडू राहिले. माध्यमाला देखील दोघांनाही बोलता येत नसल्याचं वास्तव्य जे आहे ते समोर येत आहे. कारण फोटोज अतिशय वेदनादायी फोटो जे आहे ते समोर आले आणि हे फोटो बघितल्यावरती साहजिकच आहे ते घरातील कुटुंब आहे, आपल्यासारख्यांना बोलणं होत नाही तर घरातील व्यक्ती हे फोटो बघितल्यानंतर कसा विचार करू शकतो बोलण्याचा, असा प्रश्न जो आहे तो आता यामध्ये उपस्थित झालेला आहे. स्वतः ठिकाणी एक तासापासून बसलेले आहे. तर धनंजय देशमुखांचं जे आहे ते सुरुवातीपासूनच अश्रू अनावरती झाल्याचे पाहायला मिळत आहे. तर रात्रीपासून मी आईच्या समोर गेलो नसल्याची प्रतिक्रिया जी आहे ती देखील धनंजय देशमुख देत आहे. कारण आई समोर मी म्हणतो तोंड घेऊन जाऊ अशी प्रतिक्रिया जी आहे ती धनंजय देशमुख या ठिकाणी देताना पाहायला मिळत आहे. कारण अतिशय निघृणपणे जे आहे ती देशमुखांना यामध्ये संपवण्यात आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे यातील जे आरोप आहे ते या खुनाचं जे आहे ते कुठेतरी एन्जॉय करताना आपल्याला पाहायला मिळालेले आहे. आणि अक्षरशः संतोष देशमुख यांचा ज्यावेळेस खून झाला त्यानंतर संतोष देशमुख यांना म्हणजे मारहाण करण्यात होती, पाणी मागितलं, त्यानंतर आरोपींना जर अक्षरशः तर लघुशंका जी आहे ती देशमुखांच्या तोंडावर केल्याची पाहायला मिळते. ज्या ठिकाणी पाणी द्यायचं त्या ठिकाणी लघुशंका त्यांनी केल्याची पाहायला मिळते. आणि हे फोटो आहे त्या समोर आल्यानंतर पूर्ण महाराष्ट्र जो आहे हळहळून गेलेला आहे. संवेदनशील व्यक्ती जो आहे तो हे फोटो बघूच शकत नाही. जर फोटोचा अंदाज लावला तर आपल्या डोळ्यात अश्रू अनावर होईल स्थिती त्या ठिकाणी ओढवत आहे.
जी
तर यांच्या घरातील व्यक्ती आहे देशमुखांचा, मग ते घर कसं शांत बसू शकतं असा अंदाज जातोय.
जी अगदीच. विजय, आपण पाहतोय कालपासून अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये या सगळ्या घटनेचे पडसाद उमटताना आपण पाहिलेले आहेत. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी ही पहिल्यापासूनच होत होती आणि आता ती अधिक तीव्रपणे होऊ लागलेली आहे. राज्यभरातूनच याचे पडसाद उमटतायत.
नक्की जर पाहिलं तर यापूर्वी जे आहे ते वाल्मिक कराड याचं नाव जे आहे ते यामध्ये घेण्यात आलं होतं. वाल्मिक कराड जे आहे ते धनंजय मुंडे निकटवर्ती आहे आणि त्यामुळे या निकटवर्ती असल्यामुळे जे आहे धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी जी आहे ती सुरुवातीपासून महाराष्ट्रभर करताना पाहायला मिळत होते. मात्र आता हे फोटो जे आहे ते समोर आले, त्यामुळे आता या फोटोमधून पुन्हा एकदा कुठेतरी धनंजय मुंडेंचा राजीनाम्याची मागणी जी आहे ती आता ऊत घेणार आली आहे. कारण आता अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनामधून जे आहे प्रश्न जे आहे ते उपस्थित झाल्याचे पाहायला मिळाले होते. या देखील संदीप क्षीरसागर असतील, आमदार सुरेश जाधव यांनी हे प्रश्न जे आहे ते उपस्थित केले होते आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा जो आहे तो घेण्यात यावी अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात येत होती. मात्र आता हे फोटो आल्यानंतर किती निर्घृणपणे हत्या झाली असावी आणि त्यांचं समर्थन कुठेतरी धनंजय मुंडे करत असल्याचा आरोप जो आहे तो यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे राजीनामा घेण्यात यावी अशी मागणी जी आहे ती आता पेट धरू लागली आहे.
अगदीच. विजय, आपण पाहतोय की ज्या दिवशीपासून ही घटना समोर आलेली आहे त्या दिवशीपासून राज्यभरात याचे पडसाद उमटत आहेत. धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा किंवा या सगळ्या आरोपींना अटक करावी आणि हे जे काही प्रकरण आहे ते फास्ट ट्रॅकमध्ये चालवावं अशा पद्धतीचं पडसाद राज्यभरामध्ये उमटत आहेत. असं असताना आपण दुसरीकडे हेही पाहिलंय की वाल्मिक कराडच्या कुटुंबाने देखील आंदोलन केलं होतं की वाल्मिक कराडला यामध्ये दोषी ठरवलं जाऊ नये. त्यांच्या आई देखील या आंदोलनामध्ये उतरल्या होत्या आणि त्याच्यानंतर आपण पाहिलंय की वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी म्हणून त्याचे जे समर्थकीय आहेत, समर्थन करणारे आहेत, त्यांनी देखील रस्त्यावरती उतरून आंदोलन केल्याचं आपण पाहिलंय. कोणत्या बेसिसवरती आता ते आंदोलन करत होते असा एक प्रश्न आता खरंच विजय उपस्थित व्हायला लागलाय.
नक्की ज्यावेळेस जर पाहिलं तर काही दिवसापूर्वी ज्यावेळेस वाल्मिक कराड शरणागती गेला होता त्यानंतर त्याला खुनाच्या गुन्ह्यात घेण्यात त्यावेळेस मागणी करण्यात आली. त्यानंतर वाल्मिक कराड यांच्या आई आणि पत्नी या दोघींनी जे आहे ते पोलीस स्टेशन समोर, परळी पोलीस ठाण्यासमोर जे आहे ते आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं आणि वाल्मिक कराडला जाणून बुजून यामध्ये गुंतवलं जात आहे, राजकारण केलं जात असल्याचं त्याला आरोपात घेतलं जात होता आणि त्याचं समर्थन जे आहे त्या ठिकाणी करण्यात आलं होतं. वाल्मिक कराडांचे समर्थक देखील रस्त्यावरती उतरले होते, टायर जाळून या घटनेचा निषेध त्यांनी केला होता. मात्र आज हे फोटो समोर आल्यावरती कुठंतरी माणुसकीला ही काळी फासणारी घटना म्हणावं लागेल, कारण एवढं निर्घृणपणे त्या संबंधित व्यक्तीला मारण्यात आलं आणि त्याचा तुम्ही त्या आरोपीचं समर्थन तुम्ही करता, कुठंतरी तुम्हाला माणुसकी जन्म आहे की नाही असे प्रश्न आता जे आहेत तर आजपासून आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण आतापर्यंत या घटनेची तीव्रता जी आहे ती कमी होती, पण आज जे फोटो समोर आले, माध्यमांसमोर फोटो दाखवण्यात आले, त्यानंतर या घटनेची तीव्रता काय असू शकते, त्या घटना कशी घडली असू शकते असा अंदाज जरी लावला तरी माणसाला अश्रू अनावरती होतात अशी परिस्थिती जी आहे ती या ठिकाणी उद्भवल्याची आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याच घटनेचे आरोपी जे आहेत त्यांचं समर्थन कुठंतरी त्यांचे समर्थक करतात, त्यावेळेस त्यांनी देखील थोडा विचार करायला हवा असा प्रश्न आता संपूर्ण उपस्थित केला जात आहे. कारण ही घटना जी आहे ती अतिशय दुर्दैवी आहे, त्यांचं त्या आरोपींचं समर्थन या ठिकाणी केलं जातं, म्हणजे महाराष्ट्रात नेमकी चाललंय काय असा प्रश्न जो आहे तो उपस्थित केला जात होता.
अगदीच. अगदीच विजय, आपण पाहतोय की आज बीड बंदची हाक सुद्धा देण्यात आलेली आहे या घटनेचे पडसाद म्हणून आणि एकंदरच महाराष्ट्रभर आंदोलन पुकारावं असं देखील बीडवासियांकडून सांगण्यात येत आहे.
नक्की जान्हवी, जर पाहिलं तर अतिशय धक्कादायक ही घटना आहे. त्यानंतर आज बीड बंदचे जे आहे ती घोषणा जी आहे ती अनेक संघटनांकडून, मराठा संघटनांकडून करण्यात आलेली आहे आणि त्याला आता प्रतिसाद जो आहे तो कसा भेटतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र ज्यावेळी हे फोटो समोर आले त्यावेळी या फोटोच्या माध्यमातून जे आहे ते देशमुखांचं कुटुंब जे आहे ते देशमुख तर संपूर्ण महाराष्ट्राला हे फोटो बघितल्यानंतर धक्का बसलेला आहे, कारण अतिशय निघृणपणे जे आहे ते पुण्यामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि
जी विजय, तुमचं एकदा नेटवर्क तपासून घ्या, आपण पुन्हा एकदा तुमच्याशी जोडले जाऊ. मात्र आपण पाहतो आहे की जरांगे यांच्याकडून देशमुख कुटुंबियांचं आता सांत्वन करण्यात येत आहे. मनोज जरांगे हे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत, जवळपास तासाभरापासून ते तिथे आहेत आणि यावेळी धनंजय देशमुख प्रतिक्रिया व्यक्त करताना फक्त आपल्याला दुःख सहन होत नाहीये एवढं म्हणताहेत, त्यांना प्रतिक्रिया देखील व्यक्त करता येत नाहीये, आई पुढे जाण्याची हिंमत होत नाहीये असं देखील धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे. खरं तर एखाद्या सहृदय व्यक्तीला हे फोटो बघितल्यानंतर या घटनेची तीव्रता जाणवून येते आणि संपूर्ण महाराष्ट्रच आता हळहळतो आहे. संतोष देशमुख यांची ज्या प्रकारे क्रूरपणे हत्या करण्यात आली त्यानंतरची जी तीव्रता होती आणि आत्ता त्याचे फोटो जेव्हा समाज माध्यमांमध्ये व्हायरल झालेले आहेत त्यानंतरची तीव्रता याच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. खरं तर आपण ऐकून एवढे हळहळलो होतो, आत्ता घटनेची तीव्रता काय असू शकते हे उघड उघड आपल्याला डोळ्यासमोर दिसतंय त्या फोटोंच्या माध्यमातून आणि त्यामुळे त्याचे पडसाद हे आता संपूर्ण राज्यभरामधूनच उसळणार आहेत. आणि ज्या पद्धतीने हे जे प्रकरण आहे ते फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावं किंवा ज्या काही या धनंजय देशमुख त्यांच्या कुटुंबियांच्या आणि अखंड मस्साजोग वासियांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या अधिक तीव्रतेने आता बाहेर उफाळून येणार आहेत. खरं तर ही जी घटना आहे, हे जे प्रकरण आहे ते उज्ज्वल निकम यांनी हाती घ्यावं आणि त्यांनी ते सरकारी वकील म्हणून लढवावं अशी जी मागणी त्यांची होती ती काही अंशी पूर्ण झालेली आहे. मात्र असंख्य अशा मागण्या आहेत. अजूनही एक आरोपी फरार आहे. या घटनेमधले 8 आरोपीपैकी 7 आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत, मात्र अजूनही एक आरोपी फरार आहे. त्या कृष्णा आंधळेला कधी पकडण्यात येईल हाही सवाल उपस्थित होतोय. आणि आता महाराष्ट्र हे शांतपणे स्वीकारेल किंवा हा जो तपास आहे तो शांतपणे घेईल असं वाटत नाहीये. हे आंदोलन अधिकाधिक तीव्र होण्याची शक्यता देखील दिसून येते आहे, कारण ज्या पद्धतीने या फोटोंच्या माध्यमातून संतोष देशमुख यांची क्रूरपणे झालेली हत्या समोर येते त्यानंतरची या हत्येची तीव्रता अजून जास्त वाढलेली आहे आणि त्याचे पडसाद आता आज खरं तर बीड बंदच्या माध्यमातून उसळणार आहेतच. महाराष्ट्रामध्ये देखील याच पद्धतीने आक्रोश होणार यात वाद नाहीये. मात्र धनंजय देशमुख आणि त्यांचं संपूर्ण कुटुंबीय, संतोष देशमुख यांची कन्या, त्यांचा मुलगा यांच्या दुःखाची आपण कल्पनाच न केलेली खरं तर बरी आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली आहे. संतोष देशमुखांची हत्या करताना त्यांना ज्या पद्धतीने मारहाण करण्यात आली होती त्या मारहाणीचे फोटो आता समोर आल्याने संपूर्ण महाराष्ट्र हळहळतोय.